हिंगोली येथील विश्रामगृहामध्ये अजीत दादा गटाची हिंगोली जिल्हा आढावा बैठक पार पडली. यामध्ये नवनिर्वाचित सदस्य पदाधिकारी यांची निवड करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी पक्ष बांधणीकरिता ही बैठक घेण्यात आली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार गटातील हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी BD Bangar यांची निवड करण्यात आली असून त्यांच्या नेतृत्वाखाली आज हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी येणाऱ्या लोकसभा निवडणूक तसेच जिल्ह्यामध्ये पक्ष बांधणी आणि नवीन पदाधिकारी यांची निवड करण्यासाठी आज हिंगोली जिल्हा आढावा बैठक पार पडली आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
आज हिंगोली येथील विश्रामगृहामध्ये राष्ट्रवादी अजीतदादा यांची जी इथं यांच्या नेतृत्वाखाली हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष म्हणून जे BD Bangar आहेत यांची एक प्रथम आढावा बैठक तयार घेण्यात आलेली आहे. नेमकं या आढावा बैठकीमध्ये काय चर्चा झाली आणि कशा पद्धतीनं बांधणीचं त्यांनी तयारी केली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. बांगर साहेब, जे आज आढावा बैठक घेण्यात आलेली आहे, आता जे विधानसभा लोकसभेची जे निवडणूक आहे या संदर्भामध्ये या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने आपण नवीन गटाची बांधणी करणार आहोत?
हे बघा, निवडणूक म्हणून पक्ष हा माझा सज्ज असतो, मात्र डोळ्यासमोर येणारी निवडणूक ही लोकसभा आहे. लोकसभेचा उमेदवार हा आमचा अजितदादा जे देतील तो असेल. अजितदादांनी जो उमेदवार दिला त्या उमेदवाराचं काम आम्ही निश्चितच तळागाळापर्यंत जाऊन त्याला निवडून आणण्याचं काम करू. हे बघा, हिंगोलीची जागा अगोदर सूर्यकांताताई पाटील यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर, राष्ट्रवादीच्या पक्षावर जिंकली होती. सूर्यकांताताई पाटील या केंद्रात मंत्री होत्या. हिंगोली लोकसभा हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा एक वलय आहे आणि राष्ट्रवादीचा जर कोणी उमेदवार असेल तर आम्हाला जो काही उमेदवार द्यायचा आहे तो आम्ही सार्वजनिकरित्या न करता आमच्याकडे ज्या ज्या लोकांनी मागणी केली त्या त्या लोकांची नावे आम्ही अजितदादांपर्यंत पोहोचू.
पक्षांचा कशा पद्धतीने ते प्रचार करणार याच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून काय सांगणार ताई, जे तुमची नवीन नियुक्ती झाली या पार्श्वभूमीवर तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार?
महिला सक्षमीकरण हे अनेक माध्यमातून केले जाते. मग ते बचत गटांच्या मार्फत असो किंवा सिलाई मशीन असो किंवा ज्या महिलांचं सक्षमीकरण हे होणं गरजेचं आहे. महिला हे समोर येणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजणी, मी आणि माझ्या सगळ्या सहकारी, तालुका लेवल असो, ग्रामीण लेवल असो, सगळ्या सहकारी मिळून आम्ही महिलांचं संघटन निश्चित करू.
आढावा घेणार.
सबंध जिल्ह्यामध्ये युवाचं संघटन हे आम्ही गाव वस्ती तांड्यावर जाऊन नक्कीच करणार आहोत आणि माननीय अजीतदादा पवार यांची आमचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, याला नक्कीच चांगल्या पद्धतीनं बळ कसं देता येईल हे संघटन आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये गाव वस्ती तांड्यावर जाऊन नक्की करणार आहोत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महाराष्ट्रातला एक नंबर पक्ष कसा उभा राहील आणि युवकांची ताकद त्या पक्षात सर्वात जास्त पद्धतीनं कशी करता येईल हे आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात काम करणार आहोत.
जिल्ह्यामध्ये अजीतदादा राष्ट्रवादी गटाची पहिली आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. यामध्ये BD Bangar साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही जोमानं काम करणार आहे आणि यावर्षीचा जे येणारी जी निवडणूक आहे याच्यामध्ये राष्ट्रवादी दादा जे ठरवतील त्यांच्यानुसारच आम्ही त्यांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आणि यावर्षीचा जे उमेदवार आहे हे राष्ट्रवादीचंच असणार अशा पद्धतीने त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. आवश्यक MCN news Hingoli.